Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त टेस्टी आणि हेल्दी रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला डब्यासाठी टम्म फुगणारा मुळा पराठा करण्याची सोपी पद्धत दाखविणार आहे. हा पराठा तुम्हाला नाश्त्यासाठी, डब्यासाठी करता येऊ शकतो. आपला हा पराठा एकदम चविष्ट होतो, अजिबात मऊ पडत नाही, त्यात भरपूर सारण भरले तरी फुटत नाही. हा पराठा छान फुगतो सुद्धा. सारण बनवण्याची एकदम मस्त पद्धत मी तुम्हाला दाखविणार आहे. मुळ्याच्या पराठ्यासाठी आपण पीठ मळून घेऊ. त्यासाठी दोन कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. एक कप मैदा घेतलेला आहे. मैदा का घेतलेला आहे मी की लोकवन गव्हाचं पीठ असलं तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठ घेतलं चालेल. हे शुअर गव्हाचं पीठ आहे त्यामुळे मैदा घेतलेला आहे. मग आपले पराठे छानही होतात यामुळे मैदा टाकल्याने. आपला पराठा टेस्टी होण्यासाठी आपण यामध्ये थोडासा ओवा टाकतोय. स्वादानुसार मीठ टाकायचे. हे मिक्स करून घेऊ आपण. दोन टेबलस्पून आपल्याला यामध्ये तेल टाकायचे. तेल टाकल्याने आपला पराठा एकदम छान होतो. सर्व पिठाला तेल चोळून घेऊ आपण. हे आपल्याला पीठ मळून घ्यायचे, मध्यम मळायचे, घट्ट आणि पातळ नाही असं करायचं. एक कप पाणी घेतलं, ज्या कपाने कणिक घेतली त्याच कपाने पाणी घेतलं. वाटीने सुद्धा तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ आपण. एक कप पाणी पूर्ण टाकले आपण. दोन चमचे टाकते मी, दोन टेबलस्पून. थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला. अजून दोन चमचे टाकू आपण. चांगलं मळून घेऊ पीठ. आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं सुरुवातीलाच. अजून एक चमचा पाणी घेऊ आपण. छान मऊ करून घ्यायचं पीठ. छानपैकी पाच मिनिट आपण मळून घेतले बघा. जेवढं आपण पीठ मळलं तेवढं आपला मुळ्याचा पराठा एकदम छान होतो. आता त्याला तेल लावून ठेवू. बघा किती सुंदर झाला, असं पाहिजे पीठ. आपलं हे पीठ छान मळलं आहे आपण. आपलं हे पूर्ण पीठ मळण्यासाठी एक कप आणि पाच टेबलस्पून पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवू वीस मिनिटांसाठी. चार मीडियम साईजचे मुळे घेतलेले. वरची साल काढून टाकू मुळ्याची, कारण ते त्याला दशा वगैरे असतात ते निघून जातात. आपली नेहमीची किसणी घेतलेली मी, बारीक किस झाला पाहिजे आपला. असा किसून दाखवते मी तुम्हाला कसं आहे ते.
बघा अशा पद्धतीने किस झालेला आहे. सर्व मुळे या पद्धतीने किसून घेते. मुळा किसून झाला आहे आपला. स्वच्छ कापड घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला मुळ्यामधलं पाणी पिळून काढायचं. हाताने पिळलं तरी चालतं, पण आपण कापडामध्ये घालून पिळलं की एकदम छान होतं आपलं सारण, मस्त होतं. मग हे बघा पिळून झालं आपलं. बघा जास्तीत जास्त पिळायचं आहे आपण. हे बघा असं झालं मुळ्याचं किस आपलं छान. आपल्या पराठ्याचं आपण सारण करून घेऊ. त्यासाठी जाडबुडाचं पॅन घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे दोन टेबलस्पून तेल टाकू आपण. आपला पराठा छान चविष्ट आणि त्याला बाइंडिंग यावं म्हणून बेसन पीठ घेतलं आहे आपण, अर्धा कप घेतलेलं, ते भाजून घेऊया. कमी गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं बेसन पीठ भाजण्यासाठी तीन ते चार मिनिटांचा वेळ लागतो. आपलं पीठ भाजून झालं, गॅस बंद करते मी, काढून घेऊ आपण. छान भाजला, खमंग वास सुटलेला आहे. थोडंसं तेल टाकू आपण, एक दीड चमचा टाकते मी. एक टीस्पून जिरे टाकते मी. ओवा पण टाकायचा एक टीस्पून, चांगली चव येते एकदम, पराठे मस्त लागतात. दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या त्या टाकू आपण. आपल्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त. मी गॅस कमीच ठेवलेला आहे. मी कढीपत्त्याची थोडीशी सात आठ पानं कापून घेतली मी टाकू, याचा स्वाद चांगला लागतो यामध्ये. मुळ्याचं किस टाकू आता यामध्ये आपण, परतून घेऊ छान. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी दीड टीस्पून टाकते, अर्धा टीस्पून हळद टाकूया आपण आणि एक टीस्पून तिखट टाकायचं. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. परतून घेऊ छान. थोडासा हिंग टाकूया, दोन चिमूट टाकला. चांगलं मिक्स करून देऊ आपण. कमी गॅसवरच करायचे आपल्याला. एक छोटी वाटी कोथिंबीर घेतली बारीक कापून, ते टाकू, मिक्स करून देऊ. बेसन पीठ टाकू आपण. या गाठी मोडल्या जातात छान, यामध्ये हलवायचं छानपैकी. बघा किती चांगला रंग आलाय, सुगंधही छान येतोय. आता मी गॅस बंद करते. झालं, फक्त दोन मिनिट आपण बेसन पीठ टाकल्यानंतर हलवून घेतलं. आता थंड करून घेऊया सारण आपण. आपलं मुळ्याचं सारण थंड झालंय बघा, एकदम मस्त झालंय आपलं सारण, एकदम घट्ट नाही पातळ नाही, एकदम परफेक्ट झालं. पीठही भिजलं आपलं, वीस मिनिट होऊन गेले. आता त्याला मळून घेऊ आपण चांगलं. आपण आपल्या पिठाचे दहा गोळे करून घेतले, दहा गोळे झाले असे. पराठ्याला लावण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं, म्हणजे आपला पराठा लवकर सरकतो. काठ लाटायचे आपल्याला, मध्ये जाड ठेवायचं.
अशा पद्धतीची पारी लाटून घेतली बघा. आता हे स्टफिंग भरू आपण. गोळा नाही केला, असं पसरूनच ठेवायचं म्हणजे छान होतं. तुम्हाला लागलं तर अजूनही भरू शकता, पण पिठाच्या बरोबरीने घेतलेले आपण हे स्टफिंग. आणि पुरणपोळीसारखं उंडा करू आपण त्याचा, दाबत दाबत करायचं. यावरचं थोडं काढून टाकते मी. आपला गोळा पिठात बुडवून घेऊ आपण आणि हातावर दाबून घेऊ, म्हणजे सारण आपलं सगळीकडे पसरतं. हलक्या हाताने लाटू आता. आपले पराठे एकदम मस्त होत आहेत आणि करायला सोपे. तुम्ही अगदी पहिल्यांदा केले तरी छानच होतील. या पद्धतीने करा तुम्ही. एकदम नवीन पद्धतीने सारण केलेलं आहे आपण. मधून मधून थोडं पीठ लावायचं आहे आपल्याला. बघा तांदळाच्या पिठाने छान सरकतं. तुम्ही कणिक घेतली, गव्हाचे गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. दोन्ही बाजूने हळूहळू आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपला पराठा लाटून झाला छानपैकी, एकदम मस्त झाला बघा. तवा तापून घेतला आपण. लो टू मिडियम गॅस ठेवलेला आहे. आता पराठा टाकूया आपण बघा. पलटी करू आता. प्रत्येक पराठा फुगणार आपला मस्तपैकी. एकदम नव्या पद्धतीने रेसिपी मी दाखवलेली आहे तुम्हाला. तूप लावू आता बघा किती छान फुगतोय आपला पराठा. पलटी करू, मस्त एकदम परफेक्ट. बघा किती छान झाला आहे आपला पराठा, एकदम टम्म. आता पलटी करू बघा, एकदम बलूनसारखा फुगला. तुम्हाला पराठा आवडला तर लाईक करा आणि कोरिअंडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये तुमचा पराठा या पद्धतीने तुम्ही करून पहा कसा झाला ते मला शेअर करा आणि काही अडचण आली तर तेही मला कॉमेंटमध्ये सांगा. एकदम मस्त झाला आहे पराठा आपला. आता बघा एकदम टम्म फुगला आहे. आता हा पराठा आपण काढून घेऊ, एकदम परफेक्ट. दुसराही पराठा टाकला बघा आपण.
आपला टम्म फुगणारा डब्यासाठीचा आणि नाश्त्यासाठीचा मुळा पराठा तयार आहे. एकदम मस्त झाला आहे बघा, दोन्ही बाजून दाखवते मी. काठापर्यंत सारण गेलेले एकदम छान आणि टम्म फुगतो. किती सारण भरा एकदम टम्म फुगलेलं होतं. दाखवते मी तुम्हाला बघा, हे बघा सारण किती भरले काठापर्यंत, एकदम टेस्टी लागतो आणि दिसतोय किती छान बघा. एकदम झकास रेसिपी झालेली आहे आपली. पुन्हा भेटूया अशाच नवीन झकास रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.